काय नाव तुमचं?
मी भावेश एकनाथ म्हात्रे.
तुम्ही नेमका काय प्रकार घडलेला आहे?
मी माझ्या मित्राकडे जात असताना मी मित्राकडनं घरनं आलो, बिल्डिंगच्या खालनं. मी भावेश एकनाथ म्हात्रे. मी त्या बिल्डिंगमध्ये माझ्या मित्राकडे जात असताना मी वरनं खाली आलो आणि खालनं येताना दोन तीन लोक जात असताना तिकडनं वरनं आवाज आला बिल्डिंगमधनं, तर दुसऱ्या माळ्यावरनं तो मुलगा पडत असताना मी त्याला वाचवायला गेलो. माझ्या मी तिकडनं माझी जीवाची पर्वा न करता मी तिकडे जात त्याला बघितलं.
कसं वाटतं तुम्हाला? काय
मी समोरच्या माणसांना धक्का मारला, माझ्या हातावर पडला, हातावरनं माझ्या पायावर पडून तो खाली.
कुठे कुठे पडलेले हातावर कसा लागला?
माझ्या हातामध्ये तो माझ्या हाताला माझ्या पहिला तो ठेलला, मग नंतर माझ्या तो हल्लूच हातावरनं पायावरती थोडा सुलोनी पडला.
आता त्याची तब्येत काय?
आता तो व्यवस्थित आहे, तो घरी आहे, एकदम ओके.
उचलल्यानंतर त्याला दवाखान्यात
त्याला नेलेलं हॉस्पिटलमध्ये, पण तो सी टी स्कॅन करायला डॉक्टरने सांगितलं तो ओके.
काय?
ते मला माहिती नाही. तो वरनं मला आवाज आला, त्याच्यासाठी मी धावत गेलो. समोर मला तो दिसत असताना मी त्याला पकडलं. माझी जीवाची पर्वा.